ज्या स्त्रीच्या देवघरात या 10 वस्तू असतात तिच्या आयुष्याचे सोने होते. श्री स्वामी समर्थ. अशा काही गोष्टी असतात ज्यात देवी लक्ष्मी निवास करते किंवा त्या गोष्टी माता लक्ष्मीशी संबंधित असतात. या गोष्टी घरी ठेवल्याने किंवा पूजा केल्याने आर्थिक लाभ होतो. ऐश्वर्य, वैभव, सुख संपत्ती देणारी माता लक्ष्मी आपल्या घरात अनेक रूपात विराजमान असते. काही गोष्टींचा आपल्याकडून नकळत अनादर होतो, त्यामुळे पैसा, संपत्ती यामध्ये नुकसान सहन करावे लागू शकते. अशा काही गोष्टी असतात ज्यात देवी लक्ष्मी निवास करते किंवा त्या गोष्टी माता लक्ष्मीशी संबंधित असतात. या गोष्टी घरी ठेवल्याने किंवा त्यांची पूजा केल्याने आर्थिक लाभ होत असतो. देवी लक्ष्मी कोणत्या गोष्टींमध्ये वास करते याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. 1. शाळीग्राम. शाळीग्राम भगवान विष्णूंचे रूप आहे. त्याची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. शाळीग्रामची पूजा तुळशी पानांसोबत केली जाते. यामुळे घरात सुख समृद्धी राहते. 2. श्रीयंत्र. श्रीयंत्रात माता महालक्ष्मी वास करते असे मानले जाते. ज्या लोकांच्या जीवनात आर्थिक संकट, दारिद्र्य आहे किंवा जे श्रीमंत आहेत तेही धनवृद्धीसाठी श्रीयंत्राची स्थापना करून श्रीयंत्राची पूजा करू शकतात. महालक्ष्मीच्या कृपेने व्यक्तीला अपार धन आणि संपत्ती प्राप्त होते. 3. शंख. शंख हा लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. समुद्र मंथनाच्या वेळी देवी लक्ष्मीसोबत शंखाचाही जन्म झाला. यामुळे ज्या घरात शंख पूजा केली जाते तिथे लक्ष्मीचा वास असतो. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. 4. झाडू. तुमच्या घरातील झाडूमध्येही देवी लक्ष्मीचे गृहलक्ष्मी स्वरूप वास करते. घराच्या सुख समृद्धीमध्ये बाधा आणणाऱ्या गोष्टी दूर करण्यात झाडूची मदत होते. म्हणून रात्रीच्या वेळी झाडू नये. 5. श्रीफळ. श्रीफळ हे देवी लक्ष्मीचे आवडते फळ आहे. श्रीचा दुसरा अर्थ म्हणजे जेव्हा तुम्ही लक्ष्मी देवीची पूजा कराल तेव्हा तिला फळे अर्पण करा. पूजेच्या ठिकाणीही श्रीफळ ठेवावे.
6. कमळाचे फूल. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी कमळाच्या फुलात वास करते. ती फक्त कमळावर बसते. शुक्रवारी माता लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करावे. यामुळे देवता प्रसन्न होतात. तिच्या आशीर्वादाने घर धन धान्याने भरून जाते असे मानले जाते. 7. पिंपळाचे झाड. पिंपळाचे झाड घरात लावले जात नाही, पण बाहेर तुम्ही त्याची पूजा करू शकता. पिंपळाच्या मुळांमध्ये लक्ष्मीदेवी वास करते. पिंपळात त्रिदेवांशिवाय अनेक देवी देवतांचा वास असतो. 8. तुळस. घराच्या अंगणात तुळशीचे रोप लावा, त्याची सेवा करा. रोज संध्याकाळी दिवा लावावा. येथे लक्ष्मीचे निवासस्थान असल्याचेही मानले जाते. 9. पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या देवी लक्ष्मीचे प्रतीक मानल्या जातात. माता लक्ष्मीच्या पूजेच्या ठिकाणी पिवळ्या कवड्या ठेवल्या जातात. यामुळे धन आणि संपत्ती वाढते असे मानले जाते. 10. मोरपंख. अनेक लोक आपल्या घरात मोरपंख ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार याला शुभ मानलं जातं. भगवान श्रीकृष्णही त्यांच्या मुकुटावर मोरपंख धारण करतात. मोरपंखामुळे संपत्तीत वृद्धी होते. त्याशिवाय यामुळे घरात सुख शांती राहते. 11. गंगाजल. कुठल्याही देवीदेवतांची पूजा असेल किंवा कुठलंही अनुष्ठान असेल त्यामध्ये गंगाजलाचं विशेष महत्त्व असतं. गंगाजलाला पितळ आणि चांदीच्या पात्रात भरून ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात. यामुळे घरातील प्रसन्नता टिकून राहते. यामुळे घरातील संपत्तीत वाढ होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.